Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी नोंद केलेली आहे, म्हणजे पवित्र पोर्टलला ज्यांनी नोंद केली आहे आणि जे भावी शिक्षक बनणार आहे, या सर्वांकरिता हा व्हिडिओ आहे आणि आजचा अपडेट आहे. आपण सर्वजण वाट बघत आहे की जागा कधी येणार आहेत, संच मान्यता कधी होणार आहे, समायोजन कधी होणार आहे, जिल्हा जी काही भरती जी आहे ती भरतीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना माहिती कधी मिळणार आहे. ह्या वेगवेगळ्या जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्या सर्वांच्या डोक्यात आहेत, परंतु त्याचं उत्तर काही आपल्याला मिळेना. विद्यार्थी मित्रांनो, आपण तेच अपडेट आपण पहिल्यांदा आपण आपल्याला सांगतो आहे. माझ्या चॅनलला पहिल्यांदा तुम्ही आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा कोणतेही जे अपडेट्स असतील, शिक्षक भरतीच्या दृष्टीने असेल किंवा इतर कोणतेही शैक्षणिक अपडेट असेल, <coughs> ते अपडेट आपण आपल्या चॅनलला कायमस्वरूपी देत असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की जो कालावधी जो आहे शिक्षक भरतीचा, हा शिक्षक भरतीचा कालावधी हा वेळ खाऊ असणार आहे. आणि ह्या वेळ खाऊ कशामुळे, तर हे जे तुम्हाला दिसत आहे की सुप्रीम कोर्टमध्ये याचिका टाकण्यात आलेली आहे. मग ही याचिका कोणी टाकली, तर सिंधुदुर्ग मधील जे काही एक व्यक्ती आहे ज्या माध्यमातून ही याचिका टाकण्यात आलेली आहे. आणि या याचिकेमधला महत्वाचे जे मूळ मुद्दे आहेत ते मूळ मुद्दे कोणते, तर ही महाराष्ट्र शासनाच्या विरोधात असणारी ही याचिका आहे. आणि मूळ मुद्दे असे आहेत की जे काही संच मान्यतेचा जो निर्णय आहे तो संच मान्यतेचा नवीन संच मान्यतेचं जे धोरण आणलं होतं आणि ज्या माध्यमातून शिक्षक म्हणजे विद्यार्थ्याची संख्या जी आहे साठ विद्यार्थी जर असेल तर दोन शिक्षक त्या ठिकाणी नेमण्यात आलेलं होतं, परंतु त्यातला एक जो शिक्षक होता तो पूर्ण वेळ असायला असावा असं त्या ठिकाणी म्हटलेलं होतं आणि दुसरा जो आहे तो जो कंत्राटी असेल तरी चालेल. परंतु या विरोधात ती याचिका आहे की दोन्ही जर, कारण मुख्याध्यापक जर असेल तर त्याला शिक्षकाला विद्यार्थ्याकडे शिकवायचं की इतर जे काही काम असेल ते पाहायचं, असे विविध जे काही माहिती असेल ती विविध माहिती या माध्यमातून त्या ठिकाणी याचिकाकर्त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे. आणि हे महत्वाचा मुद्दा असणार आहे की एक दोन्ही जे शिक्षक असणार आहेत ते दोन्ही शिक्षक कोणते असणार आहे, पूर्ण वेळच असणार असायला पाहिजे असं त्या ठिकाणी <coughs> म्हटलेलं आहे, म्हणून याचिका त्या ठिकाणी टाकलेली आहे. अशा मुद्द्यामुळे ही जर याचिका त्या ठिकाणी पडलेली आहे तर ही बारा तारखेला याचिका टाकलेली आहे. यामुळे या याचिकेमुळे जे काही समायोजनाचा मुद्दा आहे, शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत ज्या बदल्या आहेत त्या जिल्हा अंतर्गत बदल्यावरती सुद्धा याचा परिणाम होणार आहे. आणि या परिणामामुळे ही जी भरती आहे, ही भरती जी काही जागा येणार आहे ती भरती सुद्धा आपली <coughs> रडखडणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं आपण हे अपडेट तुमच्या सर्वांना देतो आहे, ज्यामुळं आपल्या सर्व विद्यार्थ्यांना अपडेट देणं महत्वाचं असते. आपण आपल्या चॅनलला कायमस्वरूपी अपडेट देत असतो आणि याचमुळे ही जिल्हा बदलीची प्रक्रिया आहे, त्यामुळं ही जिल्हा बदलीची प्रक्रिया जर थांबली तर शिक्षक भरती सुद्धा आपली पुढे काय होणार आहे, वाढणार आहे, लांबणार आहे. कारण एकतीस तारखेपर्यंत संच मान्यता असेल, रोस्टर क्लिअर असेल, असं सर्व गोष्टी आपण होणार आहे. याचं वेळापत्रक सुद्धा आलेलं आहे, समायोजनाचं वेळापत्रक आलेलं आहे, परंतु प्रत्यक्ष मात्र त्याच्यावरती काम मात्र अजून सुरू झालेला नाही. त्यामुळं ही जी भरती जी आहे आपली कोणती शिक्षक भरती जिल्हा बदली जर लांबली तर आपली भरती नक्कीच लांबणार आहे. त्यासाठीच हे अपडेट मी तुम्हाला सांगतोय, शिक्षक भरतीच्या संदर्भातील अपडेट आहे. आणि महत्वाचा मुद्दा कोणता आहे तर सुप्रीम कोर्टामध्ये याचिका टाकण्यात आलेली आहे आणि हे याचिकेचा निर्णय जर आपल्या बाजूने लागला तर नक्कीच जागा सुद्धा वाढू शकतात विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं ही एक याचिका आपल्या दृष्टीनं चांगली पण आहे आणि वेळ जर लागला तर त्या दृष्टीनं तुमच्यासाठी सुद्धा अन्यायकारक सुद्धा असणार आहे. पण जागा जर वाढत असेल तर न्याय आपल्या सर्वांना नक्की मिळणार आहे, कारण आपल्याला जास्तीत जास्त जागा आपल्यापर्यंत येईल आणि आपण यावर्षी शिक्षण विभागात शिक्षक म्हणून रुजू होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणारे जे काही लिंक्स आहेत त्या लिंकवरती जॉईन व्हा आणि मला प्रश्न विचारायचे असेल तर प्रश्न विचारा, नक्कीच आपल्या शंकांचं शंभर टक्के निरसन होईल. धन्यवाद.